ब्रेडचा काही खुमासदार नाश्ता बनवायचा आहे, मग ब्रेड पोहा टिक्की नक्की कराच. हे ब्रेड पोहे टिक्की तुम्ही तुमच्या घरच्या पार्टीसाठी सुद्धा बनवू शकता. नमस्कार, मी Seema Sawant मनातलं सारं काही या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे.
मला माझी रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा.
ब्रेड पोहे टिक्की बनवण्यासाठी आपण इथे ब्रेडच्या 4 स्लाइस घेतलेल्या आहेत. हा होल व्हीट ब्रेड आहे, म्हणजे गव्हाचा ब्रेड आहे. आपण आता त्याला त्याचे तुकडे करून मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत, म्हणजे त्याचे ब्रेड क्रम्स करून घेणार आहोत. आपले ब्रेडचे तुकडे करून झालेले आहेत. आपण आता त्याला मिक्सरवर फिरवून घेऊयात. आपले ब्रेड क्रम्स तयार झालेले आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मैद्याचाही ब्रेड घेऊ शकता. यानंतर एका बाउलमध्ये आपण पाऊण कप पोहे घ्यायचे आहेत आणि ते भिजवायचे आहेत. आपण इथे जाडे पोहे घेतलेले आहेत. आपण त्यांना आता चांगलं धुवून घेत आहोत. पोहे भिजवून झालेले आहेत. हातानेच आपण त्यांना आता मॅश करायचं आहे. बघा, मॅश केल्यानंतर त्याचा असा गोळा होतो. आता एक भांडं घेऊन आपण त्यामध्ये आपण जे भिजवलेले पोहे आहेत ते टाकायचे आहेत. त्यानंतर त्यामध्ये एक मोठा कांदा उभा आडवा चिरून घालायचा आहे. एक मोठा टोमॅटो तोही उभा आडवा चिरून घालायचा आहे. 2 हिरव्या मिरच्या त्याचे बारीक तुकडे केलेले आहेत ते टाकायचे आहेत. अर्धा इंच आल्याचा तुकडा आपण त्याला किसून घेतलेला आहे ते टाकायचं आहे. आणि आपण त्यात थोडीशी कोथिंबीर चिरून टाकणार आहोत. त्यात अर्धा चमचा जिरं, पाऊण चमचा धना पावडर, अर्धा चमचा ओवा आपण हातावर चोळून टाकायचा आहे.
अर्धा चमचा लाल मिरची पावडर,
अर्धा चमचा हळद
आणि पाव चमचा आपण गरम मसाला टाकणार आहोत. पाव चमचा आपण हिंग टाकायचा आहे आणि 2 मध्यम आकाराचे बटाटे आपण उकडून किसून घेतलेले आहेत ते टाकायचे आहेत. सर्व मिश्रण व्यवस्थित एकत्र करूया. यामध्ये आता आपण जे 4 स्लाइसचे ब्रेड क्रम्स केले होते ते टाकूयात आणि मिश्रण व्यवस्थित ढवळून घेऊया. आपल्याला जर मिश्रण कोरडं वाटलं तर आपण त्यामध्ये पाण्याचा हबका मारू शकतो. आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि मिश्रण हाताने व्यवस्थित एकत्र करायचं आहे. आपल्याला त्याचा गोळा बनवायचा आहे. आपला मिश्रणाचा गोळा बनवून तयार झालेला आहे. आता आपण हाताला तेल लावून मिश्रणाचे गोळे बनवून त्याची टिक्की बनवणार आहोत. पहा, अशी गोलाकार टिक्की आपण बनवायची आहे. आपल्या सर्व टिक्की बनवून झालेल्या आहेत. एवढ्या साहित्यात या टोटल 9 टिक्की बनतात. आता आपण त्यांना फ्राय करूया. टिक्की शॅलो फ्राय करण्यासाठी आपण इथे एक तवा गॅसवर चढवलेला आहे आणि आपण त्यामध्ये गोडेतेल घालत आहोत.
आपण टिक्की दुसऱ्या बाजूला उलटायच्या आहेत.
आपल्या टिक्की भाजून झालेल्या आहेत. आता आपण त्यांना काढूया. त्याआधी आपण गॅस बंद करूया.
सर्व टिक्कींना छान कलर आलेला आहे.
आपले ब्रेड पोहे टिक्की खाण्यासाठी तयार आहे. आपण ते स्वीट्स आणि स्पायसी सॉसबरोबर सर्व केलेले आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही ते चटणीबरोबरही खाऊ शकता. चौफेर विटॅमिन, प्रोटीन आणि कार्बोहायड्रेट्स युक्त असे हे ब्रेड पोहे टिक्की. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा.